अथक प्रयत्नानंतर वणंद येथील बेपत्ता राजेंद्र कोळंबे यांचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. वणंद येथे नदीच्या प्रवाहात सोमवारी सकाळी वाहून गेलेल्या राजेंद्र कोळंबे वय वर्ष एकोणपन्नास यांचा मृतदेह बुडालेल्या जागेपासून पाचशे मीटर अंतरावर नदीपात्रात सापडला. मंगळवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी सायंकाळी स्थानिकांना त्यांचा मृतदेह सापडला. सोमवारपासून दापोली पोलीस तसंच वणंद ग्रामस्थ आणि नजीकचं गाव असलेला आसूद येथील ग्रामस्थ राजेंद्र कोळंबे यांना शोधण्यासाठी अथक प्रयत्न करत होते. मात्र यश काही येत नव्हतं. अखेर एन डी आर एफला बोलावण्याचा निर्णय देखील झाला. तथापि मंगळवारी सायंकाळी राजेंद्र कोळंबे यांचा मृतदेह वणंद येथील नदीपासून सुमारे पाचशे मीटरच्या अंतरावर सापडला. वणंद येथील नदीत दगडांच्या कपारीत मृतदेह अडकला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. गेले दोन दिवस राजेंद्र बेपत्ता होते आणि जसजसं पाणी ओसरलं तेव्हा राजेंद्र कोळंबे यांचा मृतदेह नदीतील मोठमोठ्या खडकांच्या कपारीत आढळून आला. दापोली तालुक्यात पावसाचा हा पहिला बळी आहे. राजेंद्र सोनू कोळंबे यांचा मृतदेह अथक प्रयत्नानंतर वणंद येथील नदीपात्रात आढळून आला आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.